भीमा कोरेगाव घटनेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात पुकारण्यात आलेल्या बंदला हिंसक वळण लागून आंबेडकर चळवळीतील हजारो कार्यकर्त्यांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याबाबत मुख्यमंत्री स्तरावर पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आंबेडकरी समाज पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालय शाहू सभागृहात याबाबत पालकमंत्री आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार चंद्रदीप नरके, अमल महाडिक, अशोकराव माने, राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे तसेच आंबेडकरी संघटनेचे शहाजी कांबळे, उत्तम कांबळे, डी जी भास्कर, सुभाष देसाई, अनंत मांडुकलीकर उपस्थित होते. पुणे भीमा कोरेगाव शौर्यस्तंभास एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी दोनशे वर्ष झाल्याच्या निमित्ताने जगभरातील लाखो भीमसैनिक अभिवादन करण्यासाठी आले होते. यावेळी घडलेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ तीन जानेवारीला महाराष्ट्र बंद पुकारला होता. कोल्हापूर बंदला हिंसक वळण लागून सतराशे पन्नास जणांवर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते.